नमस्कार, मी उमेश घोंगडे, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता आपण आहोत श्रीनगरमधल्या सुप्रसिद्ध अशा दल सरोवरच्या काठावर. गेले 4-5 दिवस आम्ही काश्मीरातलं रिपोर्टिंग करतोय, ते सगळं राजकीय, सामाजिक या अंगानं. आज पूर्णतः टुरिझमच्या अंगानं आम्ही लाईव्ह करायचं ठरवलं, त्या अंगाने बोलणार आहे. आपण आहोत आता दल सरोवरला. खरं दल सरोवरचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, तो पुन्हा इथं सांगायची गरज नाही आहे. श्रीनगरचं ऐतिहासिक महत्त्व सांगायची पण गरज नाही आहे. तरी पण श्रीनगर हे ब्रिटिशांच्या काळात खूप डेव्हलप झालं. त्याच्या आधी राजा हरिसिंग असेल, त्याच्या आधी डोगरा राजे असतील, त्याच्या आधी मुघल असतील आणि मुघलांच्या आधी खरं तर श्रीनगरची जी स्थापना आहे, इतिहासातली जी काही माहिती आहे, जो काही संदर्भ आहे, तो सम्राट अशोकांनी श्रीनगरची स्थापना केली असा इतिहास सांगतो. हा सगळा इतिहास झाला. खरं तर पर्यटनाच्या दृष्टीनं श्रीनगर हे खूप सुंदर आहे, ज्याला स्वर्ग म्हणतात, जन्नत म्हणतात, आपण नंदनवन म्हणतो. खरोखरच काश्मीर नंदनवन आहे. आता सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या इथं काय आतंकवाद आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय, पण खरोखर काश्मीर, श्रीनगर हे नंदनवन आहे हे इथं आल्याशिवाय कळत नाही आहे. मी सुद्धा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा काश्मीरला आलो, श्रीनगरला आलो आणि खरोखरच मला इथं आल्यानंतर कळालं की काश्मीर हे खरोखरच भारताचं नंदनवन आहे. <coughs> मी NCCमध्ये असताना एक गीत होतं, हिंदी गीत होतं, खरं ते सैनिकी अशा प्रकारचं गीत होतं. कश्मीर धरती रानी है, सरताज हिमालय है, सदियों से हमने उसको अपने खून से पाला है. हे खरं तर NCCतलं सैनिकी गीत आहे, पण खरोखरच त्या गाण्याचा अर्थ आणि त्या गाण्यात जे म्हटलेलं आहे ते का म्हटलंय, खरोखरच श्रीनगर आणि काश्मीर हे खरोखरच कसं नंदनवन आहे, कसं स्वर्ग आहे हे इथं आल्यानंतर दिसतं. आपण बघता विस्तीर्ण हा दल सरोवर आहे. जवळजवळ 25 किलोमीटर असं रुंद आणि लांब असा पसरलेला हा एरिया आहे. समोर तुम्हाला तिकडं जे आपण ताज हॉटेल आहे, जे 7 स्टार आहे, 5 स्टार असं सांगितलं जातं, पण इथं खरं तर कुठल्या स्टार असण्याची गरज नाही, इतकं सुंदर असं ते हॉटेल आहे. मागं हा प्रचंड मोठी हिमालयाची पर्वतरांगा आहेत आणि या बाजूला, डाव्या बाजूला मी कॅमेरामॅनला विनंती करेन, इकडच्या बाजूला अगदी समोर श्रीनगरमधलं आणखी एक प्रचंड असं वैशिष्ट्य असलेलं गार्डन आहे, ज्याला मुघल गार्डन म्हणतात किंवा निशात गार्डन म्हणतात. असं सुंदर प्रचंड मोठं गार्डन आहे. हे ब्रिटिश काळापासून ब्रिटिश काळामध्ये ते डेव्हलप झालंच, पण त्याच्या आधी मुघलांच्या काळामध्ये सुद्धा हे गार्डन स्वतः मुघलांनी, मुघल सम्राटांनी डेव्हलप केलं असं सांगितलं जातं. हे बघा, हे शिकार आहेत. आपण याला आपल्या मराठी भाषेत त्याला बोट किंवा नाव म्हणतो. इथं प्रचंड हाऊस बोटी पण आहेत. ज्यांना या ह्याच्यातून फिरायचं असेल त्यासाठी हे शिकारे आहेत. पलीकडं मला वाटतं पलीकडच्या बाजूला मोठे हाऊस बोट्स आहेत. हाऊस बोट्स हा खरं तर इथला पर्यटकांच्या दृष्टीनं अत्यंत आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. हाऊस बोटीमध्ये खूप लोक राहतात पाण्यामध्ये आणि हा मोठा व्यवसाय इथल्या स्थानिकांचा. खरं तर तो 22 एप्रिलनंतर सगळा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आपण बघतोय की आता इथं ज्या ठिकाणी आम्ही लाईव्ह करतोय तिथं आमच्या चार चौघांशिवाय फारसं कुणी नाही आहे. आता दुपारचे जवळजवळ 12, 12:30 वाजलेत, पण इथं कुणी नाही आहे. या बोटी, हे शिकारा आहे, असे लावून त्याचे जे मालक आहेत ते निवांत घरी बसलेले आहेत. इतकी भीषण परिस्थिती टुरिझमच्या पातळीवर या श्रीनगरची झालेली आहे. मला असं वाटतं की श्रीनगरमध्ये बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आधी शंकराचार्य मंदिर आहे. खरं तर इथून त्या पलीकडच्याच टेकडीवर आहे तो ताज जी हॉटेलची जी टेकडी दाखवली त्याच्या पलीकडे आहे. आम्ही बरंच लांब आलोय. तर आधी शंकराचार्यांचं मोठं मंदिर आहे. ॲक्च्युली ज्येष्ठेश्वर मंदिर असं त्याचं नाव आहे. मात्र कधीतरी शंकराचार्यांनी त्या मंदिराला भेट दिली, आधी शंकराचार्यांनी, म्हणून त्या मंदिराचं नाव शंकराचार्य मंदिर असं आहे. अर्थात श्रीनगरमध्ये जेमतेम 2 ते 3% हिंदू पॉप्युलेशन आहे. त्यामुळं त्या मंदिराचा जो काही महत्त्व आहे त्या मंदिराचं, ते आलेल्या पर्यटकांना आणि इथल्या 2-3% हिंदू लोकांना आहे. हे झील सरोवर आहे, दल सरोवर आहे. याच्या पलीकडच्या बाजूला नागिन सरोवर, नागिन झील, हिंदीमध्ये इथले लोक त्याला नगिना झील असं म्हणतात. मुळात झील सरोवर, दल झील, सॉरी, माफ करा, इथं काश्मीरी भाषेत त्याला दल झील म्हणतात, पलीकडं नगिना झील असं म्हणतात. पण या झील सरोवरचा जो उगम आहे तो पलीकडच्या बाजूला पार्वती माता मंदिरापासून झाला आहे असं सांगितलं जातं. आता पुन्हा आपण हा इतिहासात जायला नको, आपण पुन्हा टुरिझमवरती येऊया. पर्यटनाच्या दृष्टीनं हे स्वर्ग आहे, नंदनवन आहे असं आपण जरी म्हणत असलो तरी आत्ता आपण बोलतोय यावेळी फार पर्यटकच नाही आहेत. 22 तारखेनंतर पर्यटक पूर्णपणे देशभरातून आलेले गायब झालेत, आपापल्या घरी गेलेत. त्यामुळे काश्मीर आता Srinagar आता पूर्णपणे शांत आणि निवांत आहे. पर्यटक इथं बिलकुल नाहीत. पर्यटकांनी पुन्हा खरंच इथं यावं, कारण आपण महाराष्ट्रातून किंवा संपूर्ण देशातून, काश्मीरच्या बाहेरून जशी काय कल्पना करतोय तशी परिस्थिती खरोखर श्रीनगरमध्ये, काश्मीरमध्ये आता नाही. प्रचंड सुरक्षा व्यवस्था आहे आणि खरोखर पर्यटनासाठी आत्ताही उत्तम वेळ, उत्तम काळ आहे. खरं तर भीती दूर सारून प्रत्येकानं आत्ता काश्मीरमध्ये आलं पाहिजे असं सांगून मी इथंच थांबतो. बखर लाईव्हसाठी श्रीनगरवरून उमेश घोंगडे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.